नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Jalna Loksabha मतदारसंघामध्ये विधानसभा क्षेत्रानिहाय आकडेवारी ही जाहीर झालेली आहे आणि ही आकडेवारी बोल भिडू यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. बघूया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Jalna Loksabha मतदारसंघामध्ये काल मतदान पार पडलेलं आहे आणि Jalna Loksabha मतदारसंघात मतदान किती टक्के झालेलं आहे, विभागनिहाय किती टक्के मतदान झालेलं आहे ते आज आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये Jalna Loksabha मतदार क्ष क्षेत्रामध्ये सहा विधानसभा क्षेत्र येतात, त्यापैकी सिल्लोड, फुलंब्री, पैठण, बदनापूर, जालना आणि भोकरदन असे सहा विधानसभा मतदार क्षेत्र आहेत. या सहा विधानसभा क्षेत्रात किती टक्के मतदान झालंय ते आज आपण पाहणार आहोत. तर एकूण मतदान हे दोन हजार एकोणावीसला चौसष्ट पॉईंट पाच टक्के होतं, जे दोन हजार चोवीसला वाढून अडुसष्ट पॉईंट तीस टक्के झालेलं आहे. आणि या वाढीव मतदानाचा फायदा हा नेहमी नवीन उमेदवारांना होत असतो असं सूचक आपण लक्षात घेऊ शकतो. तर दोन हजार चोवीसला जे चार टक्के मतदान वाढलेलं आहे, साधारणतः जे चार टक्के मतदान वाढलेलं आहे चौसष्ट पॉईंट पाच टक्क्यावरून अडुसष्ट पॉईंट तीस टक्के इतकं जे मतदान झालेलं आहे ते कुणाच्या पारड्यात पडणार आहे? त्यामध्ये नवीन मतदारांचा जो भर आहे तो नवीन मतदारांचा भर कुणाच्या दिशेने कौल देतोय हे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे जितकं Jalna Loksabha मतदारसंघात उमेदवार महत्त्वाचे आहेत. तर मंडळी, Jalna Loksabha मतदारसंघामध्ये प्रमुखतः दुरंगी लढत होईल, दोन जणांमध्ये लढत होईल असं सांगितलं जात होतं, परंतु ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांनी Jalna Loksabha मतदारसंघामध्ये एंट्री केली आणि त्या एंट्रीनंतर Jalna Loksabha मतदारसंघाचं वातावरण हे पूर्णतः बदललेलं पाहायला मिळालं आणि अत्यंत तगडी कडवी टक्कर मंगेश साबळे यांनी रावसाहेब दानवे आणि कल्याण काळेंना दिल्याचं आता ऐकिवात आहे, सांगितलं जात आहे, बोललं जात आहे. तर बघूयात कुठल्या विधानसभा मतदार क्षेत्रात किती टक्के मतदान झालेलं आहे. सुरुवात करूयात सिल्लोडपासनं. सिल्लोड हा अब्दुल सत्तारांचा विधानसभा मतदारसंघ आहे आणि अब्दुल सत्तार हे सध्या रावसाहेब दानवे यांच्या सोबत आहेत. तर अब्दुल सत्तार यांच्या मतदारसंघामध्ये अडुसष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान नोंदवण्यात आलेलं आहे. तर फुलंब्री मतदारसंघ, फुलम फुलंब्री मतदारसंघ हा कल्याण काळे यांचं होम ग्राउंड आहे, त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. कल्याण काळे यांचं होम ग्राउंड असलेल्या फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रात मंगेश साबळे यांचं देखील गाव येत आहे. गेवराई पायगा हे गाव जे आहे ते फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे कल्याण काळे आणि मंगेश साबळे असे दोन महत्त्वाचे उमेदवार जालना लोकसभेचे हे फुलंब्री विधानसभा मतदार क्षेत्रातून येतात. हे त्यांचं होमटाऊन आहे आणि या होम पिचवरती सदुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान कल्याण काळे आणि मंगेश साबळे यांच्या विधानसभा क्षेत्रामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान हे पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये झालेलं आहे. पैठण विधानसभा क्षेत्रामध्ये सत्तर पॉईंट बेचाळीस टक्के इतकं चांगलं मतदान बघायला मिळतंय. पैठण हा संदीपान भुमरे यांचा विधानसभा मतदार क्षेत्र आहे आणि पैठण या विधानसभा क्षेत्रामध्ये सत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर बदनापूर बदनापूर या विधानसभा क्षेत्रामध्ये देखील एकाहत्तर पॉईंट एकतीस टक्के मतदान झाल्याची नोंद ही समोर येते. बदनापूर हा विधानसभा मतदारसंघ नारायण कुचे यांचा आहे आणि नारायण कुचे हे रावसाहेब दानवे यांचे जवळचे निकटवर्तीय मानले जातात. तसंच जालना शहर, जालना शहरामध्ये मतदानाचा टक्का घसरलेला आहे. साठ टक्के मतदान जालना शहर न झाल्याचं सांगितलं जात आहे. आता अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे भोकरदन. भोकरदनमधनं रावसाहेब दानवे यांचं हे होम ग्राउंड आहे. भोकरदनमधनं रावसाहेब दानवे हे लीड घेत असतात. भोकरदनमधनं रावसाहेब दानवे यांना आघाडी मिळत असते. अशा या भोकरदनमध्ये बहात्तर पॉईंट पन्नास टक्के मतदानाची नोंद करण्यात आली आहे. तर मंडळी, सर्वाधिक मतदान हे भोकरदन या विधानसभा क्षेत्रामधनं झालेलं आहे. बहात्तर पॉईंट पन्नास टक्के मतदान हे भोकरदन विधानसभा क्षेत्रात झालेलं आहे. त्या खालोखाल मतदान हे बदनापूर विधानसभा क्षेत्रात झालेलं आहे. एकाहत्तर पॉईंट एकतीस टक्के मतदान हे बदनापूर या विधानसभा क्षेत्रात झालेलं आहे. आता बदनापूर आणि भोकरदन हे दोन्ही विधानसभा क्षेत्र रावसाहेब दानवे यांच्या खूप ताकदीचे विधानसभा मतदारसंघ मानले जातात. त्याचबरोबर पैठण, जिथनं संदीपान भुमरेंची ताकद ही रावसाहेब दानवे यांच्या पाठीशी आहे, त्या पैठणमधनं तिसऱ्या क्रमांकाचं सर्वाधिक सत्तर पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झाल्याचं पाहायला मिळत आहे. सिल्लोडमध्ये चौथ्या क्रमांकाचं मतदान झालं आहे, अडुसष्ट पॉईंट चौदा टक्के मतदान हे सिल्लोडमधनं झालेलं आहे आणि पाचव्या टक्क्याचं मतदान हे फुलंब्रीमधनं झालेलं आहे. फुलंब्रीमधनं सदुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान झालं आहे आणि सगळ्यात कमी मतदान हे जालना विधानसभा लोक जालना विधानसभा मतदारसंघातनं झालेलं आहे. साठ टक्के मतदानाची नोंद ही जालना विधानसभा मतदारसंघातनं करण्यात आलेली आहे. तर मंडळी, आणखी देखील काही महत्त्वाचे मुद्दे जाणून घेऊयात जालना लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीतले.
तर मंडळी, ही आकडेवारी आपण पाहिली आहे. ही आकडेवारी आहे जालना लोकसभा मतदारसंघामधली विधानसभा क्षेत्रानिहाय ही आकडेवारी आपण पाहिलेली आहे. भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, बदनापूर, पैठण या विधानसभा क्षेत्रामधली ही आकडेवारी आहे आणि या ठिकाणी भोकरदन या विधानसभा क्षेत्रातून जास्तीचं मतदान हे नोंदवलं गेलेलं आहे. तर मंडळी, या विधानसभा क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण आहे त्या वातावरणाच्या गणितातूनच आता येथील विजयी उमेदवार हा ठरणार आहे. तरी आपण जर का विचार केला तर या ठिकाणाहून रावसाहेब दानवे यांचं पारडं आत्ता तरी जड दिसत असलं तरी ऐन निवडणुकीच्या मतमोजणीच्या दिवशी हे सगळं उलगडणार आहे. पण तरी देखील जर का आपण विचार केला तर येथील लढत ही दुरंगी लढत होती, परंतु मंगेश साबळे यांच्या एंट्रीने ही लढत तिरंगी लढत झाल्याचं सांगितलं जात आहे. मंगेश साबळे यांनी जबरदस्त फाईट या मतदारसंघामध्ये दोनही उमेदवारांना दिली आहे असं बोललं जात आहे. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं आंदोलन आणि या आंदोलनामध्ये मंगेश साबळे यांचा असलेला सहभाग आणि त्यांना या सहभागामुळे मिळालेली प्रसिद्धी आणि त्या प्रसिद्धीचं झालेलं हे कन्व्हर्जन हे किती प्रमाणात होतं आणि या प्रमाणात कल्याण काळेंना किती फटका बसतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीला असं म्हटलं जायचं की कल्याण काळे यांना या म- मतदारामुळे फायदा होणार आहे, परंतु आता असं बोललं जात आहे की कल्याण काळे यांचं जे वोटिंग आहे किंवा त्यांचं ज जो विधानसभा क्षेत्र त्यांच्या ताब्यात जे आहेत किंवा त्यांनी जे बांधून ठेवलेले आहेत त्या दोन तीन विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांची ताकद आजही आहे, परंतु ज्या ठिकाणी एक नवीन ताकद उभी करायची होती त्या ठिकाणी मतांची विभागणी झाल्यामुळे कल्याण काळेंना त्यापर्यंत पोहोचता येणं हे थोडंसं मेहनतीचं ठरलेलं आहे. आणि त्याच्याच विरोधात रावसाहेब दानवे यांची जी ताकद आहे ती ताकद गेली पाच टर्म त्यांनी टिकवून ठेवलेली आहे. त्यांची जी यंत्रणा आहे किंवा त्यांची पक्षाची जी बांधणी आहे ती बांधणी देखील अतिशय मजबूत आहे. आता ती बांधणी आणि त्या बांधणीने जर का या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलं तर निश्चितच रावसाहेब दानवे हे आघाडी घेतील आणि विजयाच्या जवळ पोहोचतील असं देखील मतदारांचा कौल सध्या या विभागातनं वर्तवला जातो आहे. तर मंडळी, तुम्हाला पुन्हा एकदा आवर्जून हे सांगावंसं वाटतं की हा कुठलाही निष्कर्ष नाही आहे, हा कुठलाही पोल नाही आहे, हा कुठलाही openiunpol नाही आहे किंवा हा कुठलाही भाकीत नाही आहे कुठलाही. मतदारांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या भावना काय आहेत, त्यांना काय वाटतंय हे काही मतदारांशी आम्ही फोनवरती चर्चा केल्या आणि त्यानंतरचा निष्कर्ष हा तुमच्यापर्यंत ठेवण्याचा हा प्रयत्न आहे. हे असंच होईल आम्ही ठामपणे सांगत नाही, यामध्ये बदल हा निश्चितच मतदानाच्या मतमोजणीच्या दिवशी होऊ शकतो, परंतु हे असंच होईल असं बिलकुल आम्ही तुम्हाला ठामपणे सांगत नाही आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा, आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि बघत राहा आपले दोनही चॅनल्स Marathi Express आणि राजकीय समाचार. धन्यवाद.